नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 27 जानेवारी 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे दर, पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 99 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,665 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 480 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय 11,600 रुपये, सर्वसाधारण दर 12,605 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,610 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,700 रुपये, सर्वसाधारण दर 11,900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,600 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 141 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 17,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 20,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.